जेव्हा मिसकॅरेजेस होतात तेव्हा जनरली बोललं जातं की हिचा पायवर खाली पडला, हिने जिना चढला, प्रवास केला, रिलेशन ठेवलं, काही गरम खाल्लं म्हणून miscarriage झालं. तर या गोष्टींनी miscarriage खरोखर होतात का? बिलकुल नाही. मिसकॅरेजेसमध्ये जर आपण पर्सेंटेज पाहिलं तर मेजॉरिटी अबॉर्शन्स किंवा मिसकॅरेजेस हे गर्भात काही जेनेटिक किंवा क्रोमोझोमल प्रॉब्लेम्स असतात म्हणून होतात. सेकंड कॉमन रिझन असतं अँटीफॉस्फोलिपिड अँटीबॉडी सिंड्रोम. ह्यामध्ये काय होतं की आईकडून बाळाला जाणाऱ्या बारीक रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या होऊन बाळाला रक्तपुरवठा बंद होतो आणि बाळाची वाढ किंवा आलेले ठोके बंद होतात किंवा बाळाची वाढ होत नाही. तसंच अनकंट्रोल्ड हायपो किंवा हायपरथायरॉइडिझम, अनकंट्रोल्ड डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा फोलिक ॲसिडची कमी जर असेल तरीही मिसकॅरेजेस होतात, बर्थ इफेक्ट्स येऊ शकतात. फक्त एकदाच अबॉर्शन झालं तर घाबरून जाण्याची गरज नसते. काही बेसिक टेस्ट डॉक्टर तुम्हाला सांगतात, त्या करून घ्यायच्या असतात. परंतु जर दोन किंवा मल्टिपल मिसकॅरेजेसची हिस्ट्री असेल तर मग मात्र थरो इन्व्हेस्टिगेशन, ज्याच्यामध्ये काही जेनेटिक टेस्ट येतात, आपला प्रोफाईल अँटीफॉस्फोलिपिड अँटीबॉडी सिंड्रोम डिटेक्ट करण्यासाठी काही प्रोफाईल येतात, या टेस्ट मात्र करणं गरजेचं असतं. तसंच काही हॉर्मोनल टेस्ट जसं थायरॉईड, प्रोलॅक्टिन, शुगर नॉर्मल आहे का, ह्याही टेस्ट आपल्याला करायच्या असतात. म्हणून जरी हिस्ट्री असेल रिकरंट मिसकॅरेजेसची तरी घाबरून जायचं नाही. आवश्यक त्या टेस्ट करून आणि योग्य त्या उपाययोजना आणि मेडिसिन घेतल्याने रिकरंट मिसकॅरेजेस प्रिव्हेंट करता येतात.